नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आल्याची. पाहूया सविस्तर.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान संकल्प समाज उपयोगी अभियान भाजपाच्या वतीने जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवले जात असताना किनवटचे आमदार भीमराव केराम यांच्या मार्गदर्शनाखाली किनवट शहरात आणि इस्लापूर येथील शाही मंगल कार्यालयात रक्तदान शिबिर राबवण्यात आले. भाजपा किनवट तालुका दक्षिण विभागाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन शाही मंगल कार्यालय इस्लापूर येथे केले असता या रक्तदान शिबिराला भाजपाचे ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष व माजी विधानसभा प्रमुख बाबूराव केंद्रे, पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, भाजपा अनुसूचित जमाती आदिवासी सेलचे अध्यक्ष गोविंद अंकुरवाड, भाजपा युवा जिल्हा सरचिटणीस स्वप्नील गरडे, भाजपाचे श्रीरंग पवार, भाजपा अनुसूचित जातीचे जिल्हा सरचिटणीस रवी कसबे, जिल्हा उपाध्यक्ष विवेक केंद्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभा उपसभापती सूर्यनारायण पाटील, तालुका सरचिटणीस श्रीहरी मुंडे, रमेश बोड्डेवाड, सतीश सोंडारे, संदीप वानखेडे पाटील, बालाजी काळे, गजानन कदम, शेख लतीफ, संग्राम बिरकुले, विकास माहूरकर, गजानन मोहिते, गोविंद भेदेवाड, बालाजी पळसपुरे, प्रवीण माहूरकर हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व तरुणांनी सहभाग घेत रक्तदान केले. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले असून ही रक्तदान प्रक्रिया नांदेडच्या नंदीग्राम ब्लड बँक ग्रुपने ही ही प्रक्रिया पार पाडली. इस्लापूर येथे रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती भाजपा किनवट दक्षिण विभागाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरणकर यांनीही माहिती दिली आहे. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.